जेव्हा आपल्याला दुखापत होते तेव्हा शरीर वेदना जाणवण्यासाठी मेंदूला सिग्नल पाठवतो. हा सिग्नल विशिष्ट रसायनद्वारे मेंदूपर्यंत पोहोचतो. त्यापैकी एक महत्त्वाचे रसायन म्हणजे प्रोस्टाग्लँडिन. हे रसायन शरीराच्या जखमी भागात सूज निर्माण करते, रक्तप्रवाह वाढवते आणि वेदना वाढवण्यास कारणीभूत ठरते. वेदना ही शरीरासाठी एक नैसर्गिक प्रक्रिया आहे, जी शरीरात काहीतरी बिघाड किंवा दुखापत झाल्याचे संकेत देते. पेनकिलर औषध ही एक अशी रसायन असतात जी वेदना तात्पुरत्या स्वरूपात थांबवतात. पॅरासिटामॉल, ब्रुफेन यांसारखी औषधं शरीरात गेल्यावर हे प्रोस्टाग्लँडिन रसायन तयार होण्यास प्रतिबंध करतात. यामुळे जखमी भागात जळजळ किंवा सूज होण्याची प्रक्रिया थांबते आणि मेंदूपर्यंत सिग्नल पोहोचत नाही. परिणामी वेदना कमी झाल्यासारखे वाटते. मात्र लक्षात घ्या की पेनकिलर केवळ वेदना लपवतात, त्या दुखापत किंवा जखम बरी होण्याचे काम करत नाहीत. त्यामुळे सतत आणि अनियंत्रितपणे पेनकिलर घेत राहिल्यास त्याचे शरीरावर गंभीर दुष्परिणाम होऊ शकतात. वारंवार पेनकिलर घेतल्यास पचनसंस्थेवर वाईट परिणाम होऊ शकतो. काही औषधं जठरातील आम्ल वाढवतात, ज्यामुळे गॅस, ॲसिडिटी आणि अल्सर यांसारख्या शक्यता वाढू शकतात. त्याचप्रमाणे काही पेनकिलरमधील घटक किडनीच्या कार्यक्षमतेवर परिणाम करू शकतात आणि दीर्घकाळ घेतल्यास किडनी निकामी होण्याचा धोका असतो. पॅरासिटामॉलसारखी औषधं मोठ्या प्रमाणात घेतल्यास यकृताचे नुकसान होऊ शकते. त्यामुळे ही औषधं घेताना डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. काही पेनकिलरमुळे रक्तदाब वाढतो आणि हृदयाच्या आरोग्यावर वाईट परिणाम होतो, ज्यामुळे ज्यांना उच्च रक्तदाब किंवा हृदयविकाराचा त्रास आहे त्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय पेनकिलर घेऊ नये. सतत पेनकिलर घेण्याऐवजी काही नैसर्गिक उपाय केले तर वेदना कमी होऊ शकतात. गरम पाण्याची पट्टी, मालिश, योगासने आणि योग्य आहार आणि पुरेशी विश्रांती घेतल्याने वेदनांवर नियंत्रण मिळते. लहानशा दुखापतीसाठी लगेच पेनकिलर घेण्याऐवजी हळद, आले, लसूण आणि तुळस यांसारख्या नैसर्गिक औषधं वापरणे अधिक सुरक्षित ठरते. शेवटी पेनकिलर हा फक्त एक तात्पुरता उपाय आहे, तो मूळ कारणांवर उपचार करत नाही. त्यामुळे वेदना असताना थोडं सहन करावं किंवा नैसर्गिक उपाय करणे चांगले आहे. केवळ गरज असतानाच आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानेच पेनकिलर घ्याव्या, अन्यथा त्याचे दुष्परिणाम शरीरावर दीर्घकालीन होऊ शकतात. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले आरोग्य विश्व.